एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. क्रिकेटपटू केदार जाधव यांच्या बेपत्ता झालेल्या वडिलांना शोधण्यात पुणे पोलिसांना यश आलंय. क्रिकेटपटू केदार जाधव यांचे वडील महादेव जाधव वय वर्ष पंच्याहत्तर हे सोमवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सकाळपासून पुण्यातील कोथरूड भागातून बेपत्ता झाले होते. रात्री दहाच्या सुमारास कोंढवा भागात त्यांचा शोध घेण्यात पुणे पोलिसांना यश आले. कोथरूड येथे सकाळी साडे अकराच्या सुमारास पॅलेडम सोसायटीच्या येथून केदार जाधव यांचे वडील गेले होते. या प्रकरणी पोलिसात केदार जाधव यांचे वडील बेपत्ता असल्याची तक्रार कोथरूड परिसरातील अलंकार पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. या प्रसंगी अधिक माहिती आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी केदार जाधव यांच्या नातेवाईकांशी फोनद्वारे जाणून घेतली आहे. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, काल एक घटना घडली होती पुण्यामध्ये. क्रिकेटपटू केदार जाधव यांचे वडील बेपत्ता झाले होते आणि अखेर पुणे पोलिसांना त्यांच्या वडिलांना शोधण्यात यश आले. आपल्यासोबत केदार जाधव यांचे नातेवाईक फोनद्वारे जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, केदार जाधवचे भाचे आपल्यासोबत जोडलेत. अ, अथर्वजी, तुमचं आपला आवाजमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
अ, काय सांगाल तुम्ही, कालची घटना घडली होती, केदार जाधव यांचे वडील म्हणजे तुमचे बाबा हे बेपत्ता झाले होते पुण्यातून, अ, काय सांगाल याबद्दल?
ते सकाळी अकराच्या सुमारास आपल्या घरातून कोथरूडमधून ते बाहेर पडलेले. त्यांना स्मृतिभ्रंश असल्यामुळे ते कुठे चालत होते त्यांना कळत नव्हतं.
बर
ते सुमारे एक बाराच्या आसपास त्यांनी कर्वेनगरच्या चौकामधून त्यांनी रिक्षा घेतली आणि ते मुंढवा साईडला ते गेले रिक्षाने.
बर
रात्री सुमारास एक साडे दहाच्या आसपास मुंढवा पोलिसांचा फोन आला की ते सापडलेत. तर ह्यामध्ये आपल्या टीव्ही वाल्यांनी, न्यूजवाल्यांनी भरपूर सहकार्य केलं. त्याचबरोबर अलंकार पोलीस स्टेशनचे police continue C C T V check करत होते.
नेमकं नेमकं हे प्रकरण तुम्हाला कसं समजलं? साधारण अ, किती वेळ झाला अ, बाबा बेपत्ता होते आणि कुठल्या एरियातून बेपत्ता झाले होते?
साधारण ते एक दहा तासांनी सापडले आणि घरातून ते पंधरा वीस मिनिटानंतरच गेल्यावर आम्हाला लगेच समजलं. बट ते तोपर्यंत गेले होते त्या एरियामध्ये रिक्षात बसून.
अ, बाबा बेपत्ता झाले तर कशा प्रकारे पोलिसांना यश आलं यामध्ये?
पोलिसांनी यात चांगली मदत केली आम्हाला. पोलिसांनी लगेच दोन ते तीन पथक त्यामागे लावले. सीसीटीव्ही कंटिन्यू ते चेक करत होते, कुठं गेलेत काय गेलेत. त्याबरोबर सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाल्या, न्यूज व्हायरल झाल्या, त्यामुळे ते सापडण्यास लवकर मदत झाली.
ठीक आहे. अ, तर प्रेक्षकांनो, हे होते आपल्यासोबत केदार जाधव यांचे नातेवाईक. अ, अथर्वजी, तुम्ही आपल्याशी जोडल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.